जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मुंबई येथील आझाद मैदानावर नंदुरबार जिल्ह्यातील सरपंचांचा आंदोलनाचा आज दुसरा दिवस. भर पावसात सरपंचांचा आंदोलन सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन करते सरपंचांचे घेतल भेट. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणाऱ्या धडगाव तालुक्यातील एकूण पन्नास
सरपंच मुंबईयेथील आझाद
मैदानात आंदोलन करत आहे. त्यांचा आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून मागील दोन वर्षांपासून पंधरावा वित्त आयोगाचा पैसा खर्च करता येत नसल्याने गावातील विकास काम रखडले असून या संदर्भातले अनेक तक्रारी देऊन देखील दखल न घेतल्याने अखेर सरपंचांनी आंदोलनाचा मार्ग निवडला असून मुंबई येथील आझाद मैदानावर भर पावसात सरपंचांचा आंदोलन सुरू असून आज या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलकांची भेट घेतली असून विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यासोबतच भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, माजी मंत्री के सी पाडवी आणि खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आंदोलन करत असलेल्या सरपंचांची भेट घेऊन त्यांच्या प्रश्न मार्गी लावणार असल्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.